तर मरीन ड्राईव्ह ते हाजी अली पर्यंत चाळीस ते पन्नास मिनिटं लागत होते, आता केवळ आठ मिनिटांमध्ये हा प्रवास लोकांना होतोय. ही फार मोठी दिलासा देणारी दिलासा देणारा प्रकल्प आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेचे कमिशनर, त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा एल एन टीने बांधलाय या एल एन टी कंपनीने देखील हा जो काही टनेलचं काम केलंय त्यांच्या टीमला देखील मनापासून धन्यवाद देतो. वेळेमध्ये हे सगळी कामं पूर्ण होत आहेत आणि याच्यामध्ये अतिशय अत्याधुनिक अशा सर्व यंत्रणा लावलेल्या आहेत. म्हणजे फायर फायटिंगचं असेल, सकार्डो सिस्टीम असेल, त्याचबरोबर आता मी स्वतः उतरून फोन लावला emergency four one four one three seven वर समोरून विचारलं काय प्रॉब्लेम आहे, कुठे आहात तुम्ही. त्यामुळे अशी ही सगळी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम इथे अत्याधुनिक यंत्रणा टेक्नॉलॉजीचा वापर करून.